नमस्कार प्रेक्षकांनो, पुन्हा एकदा तुमचं picchar jagnari lok या कार्यक्रमात तुमचं स्वागत. आणि असेच काहीतरी पिक्चर जगणारी कपल्स आपल्यासोबत आहेत आणि आज आपल्यासोबत आहेत प्रसिद्ध वाईल्ड लाईफ फोटोग्राफर सुमित अहिरे आणि त्यांच्या सौ डॉक्टर शुभांगी अहिरे. सर, तुमचं दोघांचं कार्यक्रमात खूप खूप स्वागत. माझा पहिला प्रश्न तुमच्या दोघांसाठी असा असेल की तुम्ही पहिला पिक्चर कोणता पाहिला सोबत जोडीने आणि त्याच्याबद्दलचे काही गमतीशीर किस्से असतील तर ते पण आम्हाला सांगा.
दोन हजार एक साली आम्ही मम्मी हा मूवी बघितला होता आणि तो धुळ्याला बघितला होता. धुळ्याचं ज्योती थिएटर थिएटर होतं. तर हिला ही तेव्हा याला एम बी बी एस करत होती याला
A C P medical college.
S धुळ्याला.
वा, धुळ्याचा
मग मी इकडनं बसने गेलो होतो, तर तिकडनं मग आम्ही शिवतीर्थावर भेटलो. मग तिथून बघ काय करायचं काय करायचं, हिच्याबरोबर हिच्या दोन मैत्रिणी होत्या, तर त्या आज त्या चोपड्याला फार मोठ्या डॉक्टर्स आहे. आणि तिथं गेल्यानंतर मम्मी चित्र चित्रपट आम्हाला फक्त बा बघूया.
बघूयात.
आतमध्ये गेल्यानंतर ती मम्मी यायची, असे चालायचे वगैरे, तर ती इतकी ओरडायची ओरडायची, पूर्ण थिएटर आमच्याकडे बघायचं.
हा,
आणि मग तो असा एक अनुभव. तिथून मग निघालो. निघाल्यानंतर मग आमचं एक दोघांचं नेहमीचं ठिकाण राहायचं, बसायचं, मोती म्हणून रेस्टॉरंट होतं. मग त्याच्यानंतर तिथं थोडा नाश्ता वगैरे करायचो आणि मग तिथून मग मी मालेगावला यायचो आणि ती तिची तिच्या हॉस्टेलला जायची.
वा,
आणि मम्मीबद्दल मला खूप एक आठवण आहे, ती गमतीशीर आठवण म्हणजे अशी आहे की त्या मम्मी चित्रपटात खूप सारे किडे होते, तुम्हाला आठवत असतील तर.
हा, किडीच, हो हो,
आणि त्याच्यामध्ये एक सीन असा आहे की ते किडे येतात असे पूर्ण जमिनीवरून खूप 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 मोठ्या संख्येने येतात आणि एखाद्या व्यक्तीच्या ते पूर्ण पायातून असं तोंडातून बाहेर पडतात, पायातून जाऊन पूर्ण शरीरातून जाऊन, म्हणजे तो हातात चालतोय तो किडा असं सुद्धा आपल्याला दिसतं, तो पूर्ण मांडणीतून जाऊन आणि तोंडातून बाहेर येतोय. म्हणजे मला असं वाटतं की किती कल्पनाशक्ती अफाट असते, म्हणजे जे पण काही आपण मूवीज बनवतो की जे खरं नाही आहे, आपल्याला माहिती असतं हे खरं नाही आहे, पण तो जो क्षण आपण जगत असतो, जो आपण पिक्चरशी एकरूप होत असतो, तर तो एकदम सॉलिड असतो. आणि तो मला ती एक आठवण जी अशी आहे की ती मी आजपर्यंत विसरलेली नाही आहे. तो जेव्हा ते किडे येतात तेव्हा असं वाटतं आता माझ्याच पायातनं जात आहेत की काय वरती, आणि ते अशा तोंडातून माझ्याच बाहेर पडणार आहेत. तर तो एक खूप मजेशीर अनुभव होता आणि ती एक कायमस्वरूपीची आठवण होती मम्मी चित्रपटातली. हेही तितकंच खरं आहे की आम्ही लग्नाआधी हा बघितलेला मूवी आहे, पिक्चर आहे की ज्याच्यामध्ये की कसं काय जायचं, म्हणजे मुलाबरोबर पिक्चरला कसं जायचं, असे वीस एकवीस वर्षाचे आम्ही असू. आणि माझ्या मग हॉस्टेलमधल्या दोन तीन मैत्रिणी नाही का चला तुम्ही पण चला, मग असं करून आणि आम्ही तो मूवी जो आहे तो बघितला होता. तर ती जी आठवण आहे आणि त्याच्यानंतर मग त्याच्यातलं जे काही थ्रिलिंग सगळं जे काही होतं, ज्या काय त्या ममीज होत्या, ज्या ममीज उठून यायच्या किंवा त्या ममीज पूर्ण गळून पडायच्या, म्हणजे ते जे आहे ते म्हणजे अजूनही मनात तसंच्या तसं आहे. आणि खरंच ती मूवी अतिशय अतिशय आवडली होती आम्हाला. म्हणजे अजूनही मैत्रिणी आम्हाला चिडवतात की काय तुम्ही लग लग्नाआधी मूवीला जाता आणि कोणी मम्मी नावाचा मूवी बघतं का?
वा. बरोबर बरोबर.
तर अशी ती गमतीशीर आठवण आमची त्या चित्रपटाबद्दल होती.
वा, खूप सुंदर सांगितलं. आणि त- थेट असं अ, प्रेक्षकांना आणि आम्हाला असा प्रश्न पडला होता की तुम्ही लग्नाच्या आधी रोमॅन्टिक मूवी वगैरे पाहिला असेल, पण तुम्ही थेट हॉलिवूडला पोहोचले आणि हॉलिवूडचं थ्रिल तुम्ही सांगितलं, खूप छान. आणि याच्यानंतर असे कोणते चित्रपट अ, आहे की तुम्ही वैयक्तिक पाहिले, त्याच्याबद्दल काही गमतीशीर किस्से?
आम्ही लहान असताना, साधारणतः तिसरी चौथीला असताना आमचे काका होते, लहान काका. तर आमच्यामध्ये दहा पंधरा वर्षाचं अंतर असेल दोघांमध्ये, काकांच्या आणि माझ्यामध्ये, आणि आमच्या दोन्ही भावांमध्ये दोन दोन वर्षाचं अंतर आहे. तर मग काका आम्हाला हौशेने मूवीला घेऊन गेले होते. ती मूवी आम्हाला त्यांनी मर्द हा पिक्चर दाखवला होता. त्या मर्द पिक्चरमध्ये तो अमिताभ, दारा सिंग आणि ते एकदम फाईट सीन वगैरे, त्याच्यामध्ये तो दारा सिंग अमिताभ लहान असताना त्याच्या छातीवर मर्द लिहून देतो आणि मग मोठ्यापणे तो ते मारामारी करत असताना मग त्याचा शर्ट फाटतो, त्याच्यावर त्याला मर्द नाव दिसतं वगैरे, आणि ते मर्द को कभी दर्द नाही होता.
हा हा. दर्द नाही होत.
तर त्या थिएटरहून आल्यानंतर आम्हाला त्या पिक्चरचा एवढा जबरदस्त डोक्यात गेला तो पिक्चर. तर माझा मोठा बंधू, तो आत्ता डॉक्टर आहे, पुण्याला असतो तो, डॉक्टर अमित अहिरे म्हणून, तर त्याने स्वतःच्या छातीवर आधी मर्द हात नाव लिहिलं आणि नंतर माझ्या छातीवर मर्द लिहिलं, आणि आम्ही दोन्ही पूर्ण दिवसभर उघडे फिरत होतो की मर्द नाव दाखव दाखव. आणि मग संध्याकाळी आई नेहमीप्रमाणे तिचं <clears throat> शिक्षिका असल्यामुळे संध्याकाळी आल्यानंतर तिने ते वातावरण पाहिलं की दोन्ही मुलं उघडे फिरतात आहे, छातीवर मर्द नाव काढलेलं आहे. तर मग तिने यथेच्छ कार्यक्रम केला आमचा त्या दिवशी.
खूप छान, खूप छान. आणि त्याच्यानंतर तुम तुमचा काही आठवणी असतील तर त्याही आमच्या प्रेक्षकांना सांगा.
चित्रपट म्हटला की खरंच आठवणी खूप असतात. चित्रपट तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच आवडत असतो.
नक्कीच.
आपल्या लहानपणीच्या जेव्हा आठवण आठवणी आपण बोलायच्या ठरवल्या चित्रपटाबद्दलच्या, तर मला असं आठवतंय आम्ही जेव्हा लहान होतो त्यावेळेला आम्ही गव्हर्नमेंट कॉलनीत राहायचो, वडील गव्हर्नमेंट एम्प्लॉई असल्या कारणाने.
बरोबर.
आणि तिथे असं असायचं की त्यावेळेला घरोघरी टी व्ही असणं ही संकल्पना नव्हती.
नव्हती.
म्हणजे एखाद्याच्याच घरी टी व्ही असायचा आणि आपण तिथे जाऊन बघायचा तो.
बरोबर.
मग तो black and white T V असायचा, तर एखाद्याकडे कलर टी व्ही असेल तर मग त्याचं आणि जास्त अट्रॅक्शन असायचं की तिथे जाऊन बघायचं. आणि मग त्यामध्ये असं होतं की आमच्या बिल्डिंग होती, पूर्ण अपार्टमेंट होती, तर तिथे एकाच ठिकाणी तो कलर टी व्ही होता आणि मग त्या कलर टी व्हीला ते व्ही सी आर असायचे आणि त्या अशा एवढ्या मोठ्या कॅसेट्स असायच्या.
वीस.
तर ते व्ही सी आरमधल्या त्या कॅसेट्स आपल्याला जो आवडतोय पिक्चर त्याच्या मागवल्या जायच्या आणि ते चित्रपट किंवा ते पिक्चर आम्ही तिथे बघत असू आमच्या शेजारच्या काकांकडे. आणि हे चित्रपट बघताना जी काही आमच्या मुलांची गंमत असायची, जे काही सगळेजण आम्ही बसलेलो आहोत आणि त्याच्यामध्ये मग एखाद्याचा पालकसुद्धा तिथे येऊन बसलेला असायचा आणि मग ते काही अवघडलेले जे काही आपण सीन्स म्हणतो आणि ते आल्यावरती मग ते अजून तेवढं प्रॉपर वयही झालेलं नव्हतं की ते काय करणार आहेत किंवा काय होणार आहे ते कळण्याच्या आधी. आणि ते खूप एक एकदम छान अनुभव होते. त्याच्यातला एक अनुभव मी सांगते की याबरोबरच म्हणजे ही जी गोष्ट सांगितली मी व्ही सी आर आणणं, त्याबरोबरच आमच्याकडे गणपती उत्सव, माझं बालपण जे कोकणात गेलं तर गणपती उत्सव खूप मोठ्या प्रमाणात कोकणामध्ये खूप प्रसिद्ध आहे त्याचा. आणि मी पेणलाच राहिले जिथे की गणपती मूर्ती बनतात आणि त्याच्यामुळे त्या पेणच्या सरकारी जे काही आमचे क्वार्टर्स होते, ती कॉलनी होती, तर तिथे कॉन्ट्रीब्युशन करून सार्वजनिक गणपती बसवला जायचा आणि खूप मोठ्या स्क्रीनवरती आम्ही तिथे ते पिक्चर्स बघायचो.
हा, बनतात बरोबर.
तर तिथे मला आठवते आम्ही मैंने प्यार किया पिक्चर बघितला होता. आणि मैंने प्यार किया म्हणजे आम्ही साधारण मला असं वाटतंय काही पाचवी सहावीला वगैरे असू आणि आशिकी आणि मैंने प्यार किया, आशिकी आधी होता आणि मग मैंने प्यार किया. मग त्या आशिकीच्या मला आठवते की त्यावेळेला जस्ट नऊ दहा वर्षाचे वगैरे आम्ही असू आणि मग त्यावेळेला त्या आलेल्या रिबिन्स, त्या रिबिन्सवरती ते स्टार्स आणि मग त्यांचं खूप क्रेज, मग सगळ्या मुलींनी त्या रिबिन्स लावायच्या आणि आशिकीची गाणी, म्हणजे मला अजूनही आशिकीची गाणी अगदी तोंडपाठ आहेत, त्या तेव्हा ऐकलेली ती गाणी.
रिबेन्स, हा, गाणी.
आशिकीनंतर जो बघितला मी मैंने प्यार किया, त्याची गंमत सांगायची आहे मला खरं तर. त्या मैंने प्यार किया बघून आल्यानंतर मी म्हटलं आम्ही बिल्डिंगमध्ये राहायचो आणि मग आमच्या बिल्डिंगच्या म्हणजे माझ्या घराच्या बाजूलाच जिना होता वरच्या फ्लोअरला जाण्याकरता. तर मग असेच म्हणजे आम्ही खेळायला तेव्हा एकत्र खेळायचो, मुलं मुली असं काही तेव्हा हे नव्हतं, पण ते वय थोडंसं आता की आम्ही चाललो होतो अकरा वर्षातून बारा वर्षात चाललो आहेत वगैरे असं, आणि आता सगळं समजायला लागलं होतं, सगळ्या मनातल्या भावना ज्या आहेत त्या प्रकट व्हायला लागल्या होत्या किंवा मग ती जी मुलं होती त्याच्यातली एखाद दोन मुलं मला अजूनही आठवतात की ती तिथे त्या जिन्यात येऊन बसायची, म्हणजे माझा दरवाजा आणि जिना, आणि त्या जिन्यात येऊन बसायची आणि मेरे रंग में रंगने वाले गाणं, आणि आईने ते गाणं ऐकलं आणि तिने जो दरवाजा उघडला तशी ती मुलं सगळीच्या सगळी पसार. म्हणजे हा एक अतिशय गमतीशीर किस्सा मैंने प्यार कियाशी रिलेटेड जो होता, म्हणजे मूवी बघताना जरी नसला तरी नंतरचा हा जो किस्सा होता तर हा खूपच मजेशीर गमतीशीर, आणि त्यातून आईला असं वाटायचं की नाही बाबा हे काय चाललंय, मुलं येऊन घराबाहेर बसतायत वगैरे अशा टाईप्स.
नसलं.
तर खूप छान अनुभव होता तो लहानपणीचा.
या मूवीज बघण्याचा.
वाह वाह, नक्कीच खूप भरभरून. आणि मग तुम्ही आशिकीचं म्हटलं की आशिकीचे माझे गाणे पूर्ण पाठ आहेत, तर आमच्या प्रेक्षकांसाठी दोन लाईन होऊ शकतात का?
नाही नाही, प्रेक्षकांनी तुम्ही पळून जाल मी गाणं म्हणायला लागले तर.
पण तरी पण ओके, पण तरी दोन लाईन.
हे खूप सुंदर गाणं म्हणतात, हे एखाद दोन ओळी नक्कीच म्हणतात. नाही नाही म्हणतील, मला नाही गाणं म्हणता जमणार, तुम्ही म्हणा, तुम्ही म्हणा अशी.
अरे म्हण ना, एम ए एम ए जीला असताना आहे ना, अकरावी बारावीला असताना तर आम्ही सगळे मुलं मूवीला जायचो.
हम्म.
त्यावेळेस संदेश, दीपक, सुभाष, मोहन असे हे हे थिएटर ठरलेले राहायचे मूवीसाठी, की ह्या थिएटरला सगळे नवीन मूवी लागायचे. आणि मग ते सगळे मुलं एकत्र आठ दहा मुलं जायचो. मग त्याच्यात त्या गर्दीमध्ये त्या जाळीवर वगैरे चढून तिकीट काढणं, तिकीट काढल्यानंतर मध्ये एंट्रीला गर्दी करणं, एंट्रीमध्ये जो पहिली एंट्री करेल मग एक चप्पल एका खुर्चीवर ठेवायची तर दुसरी चप्पल शेवटच्या खुर्चीपर्यंत, ते लाईन सांभाळणं.
तिकीट <laughs>
तर ते लाईफमध्ये असे म्हणजे आता आता जातो ना तर सहज चेअर वगैरे सगळं काही भेटून जातं, पण त्यावेळेचे दिवस फार वेगळे.
चरण आता ऑनलाईनच आपण
ऑनलाईनच.
ऑनलाईनच
तिकीट्स बुक करतो,
ओके ओके. पण म्हणजे ऑनलाईनच्या जमान्यात प- पाहिजे तशी आता मजा राहिली
नाही मजा राहिली.
मजा राहिली.
खूप.
त्यावेळेस तेच की आठ दहा मित्रांमध्ये प्रत्येकाची वेळ असायची की या शुक्रवारी तुझी वेळ आहे, तुला जाऊन तिकीट काढावं लागेल. मग तो पूर्ण गर्दीमध्ये वगैरे हा शंभर शंभर दोनशे लोकांची पब्लिक, त्याच्यामध्ये बारीक अंग करून आतमध्ये घुसणं वगैरे, ते तिकीट काढणं आणि मग आतमध्ये जाणं. तर ते पिक्चर तो बघण्यातच खूप आनंद, म्हणजे आतमध्ये एंट्री करण्यातच खूप आनंद राहायचा की आपण खूप मोठं पर्व
प्री प्री पिक्चर,
पर्व जिंकलं.
जिंकलो बा असं.
वा वा,
चित्रपटाआधीची तयारी आणि चित्रपटानंतरचा आनंद.
चित्रपटानंतरचा आनंद.
खूपच छान, खूपच. माझा पुढचा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की तुम्हाला कोणता पिक्चर असा अ, भावला आहे की तुम्हाला काहीतरी प्रेरणा मिळाली, काहीतरी मेसेज त्यातनं खूप पॉझिटिव्ह मेसेज मिळाला, काय सांगाल?
चित्रपट जे पण काही आपण बघतो तर खरंच त्याच्यातनं आपण प्रयत्न करतो की आपण करमणूक म्हणूनच तो बघितला जावा, पण प्रत्येक चित्रपट जेव्हा बनतो त्यावेळेला त्यांना काहीतरी मेसेज द्यायचा असतो त्या चित्रपटातून.
हा, बरोबर.
तर असाच आम्ही दोघांनी सोबतच बघितलेला पिक्चर आहे फॅन्ड्री.
राईट.
म्हणजे फॅन्ड्री इतका सुंदर पिक्चर बनवलेला आहे त्यांनी. आम्ही मुलांनाही घेऊन गेलो होतो. माझा साऊ त्यावेळेला मला असं वाटतंय दहा वर्षाचा वगैरे असेल, माझा मुलगा, मोठा मुलगा त्यावेळेला दहा किंवा अकरा वर्षाचा असेल कदाचित.
हं.
तर त्याच्यामध्ये ती हलकी फुलकी प्रेम कहाणी आणि त्याच्यावरती जे काही सामाजिक किंवा आपण म्हणू की आजूबाजूचं जे काही वातावरण त्यांनी इतक्या सुंदर पद्धतीने गुंफलंय.
प्रेम कहाणी. हा.
चित्रपट जसा जसा पुढे सरकतोय आपण खरंच त्या चित्रपटात गुंतत जातो.
आणि खरंच आपण त्याला कोरिलेट करतो की खरंच हे जे आहे हे आपल्या अवतीभोवती पण घडतंच आहे, हे होतच आहे.
घडतंच.
पिक्चर पुढे सरकतो, पिक्चर संपत येतो, सगळ्यांच्या जीवाची जी घालमेल चित्रपटात ज्या पद्धतीने गुंफलेली आहे, ती जी नायिका दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, ती छोटी मुलगी आणि जो नायक दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, जे त्या मुलाचे नायकाचे आई वडील दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, आणि किती किती आतपर्यंत खोलपर्यंत तो पिक्चर आपल्याही जातो.
झोपलेली आहे.
पिक्चर संपतो. शेवटचा जो सीन आहे जेव्हा तो दगड भिरकावला जातो आणि तो दगड खरंच तो स्क्रीनवरून आपल्यावर येतो, पूर्ण थिएटर शांत आहे, पूर्ण थिएटर शांत आहे आणि त्याच्यात फक्त सुमित उभा राहतो आणि जोरात टाळ्या वाजवतो.
वा.
त्या टाळ्या वाजवणं मी कधीच विसरू शकत नाही, कारण तो जो असतो त्याच्यातून मी अजून बाहेर पडलेली नसते की हे काय चालू आहे.
बरोबर.
आणि म्हणजे एक म्हणतात ना, मी सुमितला नेहमी म्हणते यार तुम्ही कलाकार लोक एकदमच म्हणजे काहीतरी वेगळेच असतात, तर त्या कलाकाराला ती कला समजलेली असते आणि तो उत्स्फूर्त प्रतिसाद तिथे जेव्हा तो टाळ्यांच्या स्वरूपात म्हणजे उभं राहून है ना, स्टँडिंग ओवेशन तुम्ही तिथे त्या पिक्चरला देता, त्यावेळेला त्या पिक्चरने खरंच आपल्या मनावर काहीतरी परिणाम केलेला असतो, आपल्याला मेसेज दिलेला असतो की जे काही अजून समाजात घडतंय या गोष्टी खरंच चुकीच्या आहेत, या अशा घडल्या नाही पाहिजे.
बरोबर. उभं राहून.
तर तो अतिशय म्हणजे माझ्यावर मनावर जो आहे तो कोरला गेलेला अनुभव या चित्रपटाच्या माध्यमातून आहे.
आणि फॅन्ड्री बाबतीत सांगायचं म्हणून अजून की बा अजूनसुद्धा मी वाईल्ड लाईफसाठी बाहेर निघालो तर आम्हाला तो ड्रोंगो, त्याला जी त्याच्यामधले काळी चिमणी का काळी शिडी म्हटलेले, तर ते अजूनसुद्धा जसं तो जब्या आणि ती काळी चिमणी आणि मग तिची राख वगैरे सगळं आठवतं आणि पूर्ण पिक्चर असा डोळ्यासमोर उभा राहतो.
हा.
टू ब्रदर्स म्हणून मूवी बघितला होता. त्या मूवीची स्टोरी अशी होती की एक टायग्रेस असते, तिला दोन कप्स असतात. तर शिकारी त्या टायग्रेसची शिकार करतो आणि ते दोन कप्स, एक कप्स पळून जातो जंगलात आणि एक कप्स सर्कशीत येतं.
हा. सर्कश.
आणि मग सर्कशीत आल्यानंतर तो त्या सर्कशीतले सगळे प्रकार शिकतो आणि जो जंगलात वाढलेला टायगर असतो तो जंगलातली शिकार कशी करायची काय वगैरे असं. आणि मग एकदा तो जंगलातला टायगर तो राजा पकडतो त्याला आणि त्याची आणि सर्कशीतल्या टायगरचं लढाई लावतो. तर त्याच्यात ते दोन्ही भाऊ असतात हे त्यांना तेव्हा कळतं आणि मग ते तिथून पळ काढतात. पळ काढताना तो सर्कशीतला टायगर त्या जंगलातला टायगर टायगरला सांगतो की आग असताना कशी उडी मारायची, दरी असताना कसं, कुठून कसं पळायचं वगैरे. तर तो एक मूवी बघून मला त्याच्या बाबतीत इतकं जाणवलं की बा असं बघून प्राण्यांना सुद्धा भावना असतात असं मला वाटलं आणि त्यामुळे मला तो पिक्चर आत्तापर्यंत सगळ्यात आवडलेला मूवी आहे.
वा वा, छान.
जगणारी लोकं.
सर, तर मग जाता जाता आमच्या प्रेक्षकांसाठी एक छोटंसं दोन लाईनचं गाणं.
सुरमई अखियों में नन्ना मुन्ना एक सपना दे जा रे, निंदिया के उड़ते पाखी रे, अखियों में आजा साथी रे, रारी रारू रारी रुरू रारी रारू रारी रुरू.
वा, खूप छान, खूप छान.
मस्त मस्त.
नक्कीच तुम्ही सांगितलेल्या आठवणींनी मला सुद्धा पिक्चरमध्ये गेल्यासारखं वाटतंय आणि खूप सुंदर तुमच्या किस्से आणि आठवणी तुम्ही सांगितल्यात. तर प्रेक्षकांनो, अजून आपण अशाच नवीन पिक्चर जगणारी लोकांना भेटणार आहोत, तर बघत राहा आणि जगत राहा picchar jagnari lok. नमस्कार.
नमस्कार.